बघा मित्रांनो, काय करते अशी तर अश्विनी. <laughs> तर मित्रांनो, काय झालंय, ते म्हशीचं ना ते जी शिंग आहे ना, ती शिंग डायरेक्टली त्याच्या डोक्यात शिरायला लागले.
डोक्यात शिरली.
तर त्यामुळं अश्विनी बघा काय करते.
तुम्हाला तर हातच म्हणजे जवळच येऊन द्या ना.
हा ना, मला जवळ येऊन येऊन द्या ना एक. अश्विनी म्हणजे मालकीन आहे ना, का नाही? काय होतंय?
निघाले बघा एवढंच.
निघले ना?
कसं काढायचं? तुटलंय ते. अयो, केवढं घुसलंय बघा ना.
घुसले नाही का नाहीच?
जागा झाली पार्क तिथं तिच्या डोक्यात.
अरे बापरे.
थोडून वरून कापायचं का आणखीन?
हा.
म्हणजे परत ते जाणारच आहे आतमध्ये.
आई शपथ, हुक अश्विनी, खड्डा झालाय.
तुम्हाला एवढे दिवस काय ओरडत होते मी?
बापरे.
हाताने वाटोळ केला असतं आहे का मी तुम्हाला माहिती? हे घ्या आणखीन, मग वरून थोडं कापूया, मग आणखीन परत ते जाणारच आहे, वदणार आहे.
ह्याला ह्या पण साईडला तर कापायचं का ते?
नाही हो, ह्या साईडला जाईल ते.
हा, ती साईडलाच आहे ना.
पण हे ना त्याच्या डोक्यातच जाईल बघा ना.
चल काढू.
हम्म?
पण बघा ना मित्रांनो, डायरेक्ट खड्डा खड्डा पडलाय डायरेक्ट.
तुम्ही धरा ना. निघतच नव्हतं हे. त्याच्या ते खड्डा पडलाय ना डोक्यात, तर ते त्याचं घुसलं होतं हे.
बघा, अश्विनी तरी झाले आता. काय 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 काय?
त्यांच्यावर माझं लक्ष असतं ना.
माझं नसतो तेव्हा.
हा, तुम्ही का हो तरी एकदा तरी.
माझं लक्ष नसतो काय? डोक्यात पाणी झालं का तुला?
खायला प्यायला वगैरे, पण मला हे सगळं बघावंच लागते की माझ्यावर सगळा लोड असतो.
मग करावं लागतं अश्विनी, चल.
धरा ना, धरा ना.
इतक्या वरनं ती डायरेक्ट रक्त निघन अश्विनी.
हं? काय?
रक्त निघन. राहून दे, बघता येईन. राहून दे आता. ते गॅप झाला ना आता, बरं गॅप झाला आहे बघ ना, बरंच गॅप झालाय नाही.
टेकलेलं आहे हो, टेकलंय त्याच्या.
नाही काय होत.
डोक्याला टेकलेलं आहे अजून पर्यंत.
नाही काही होत.
थोडस कापूनच घेऊ ना.
बघू, नाही काय होत आता. नाही म्हणजे नाही वाढ होणार मला वाटतंय आता, का नाही मित्रांनो?
होईल हो, होईल.
मग बघू त्या टायमाला, आता नाही काढून देणार. पण खड्डा पडला यार.